मी सुद्धा या संघर्षातूनच आलेलो आहे. माझी आई जात्यावरती गाणं म्हणायची. 1972चा दुष्काळ, मी तेव्हा खूपच लहान होतो, मला ते कळत नाही, पण थोड्या थोड्या मनपटलावरती तो दुष्काळाच्या काही खुणा मला दिसतायत आणि मला थोडा थोडा त्यावेळेसचा दुष्काळ आठवतो. सगळी गावगाड्यातली सगळी माणसं, सगळ्या समाजातली माणसं माळ रानावर आलेली आहे, गिट्टी फोडतायत, घामेजलेली चेहरे आहेत, उन्हाची लाई लाई झालेली आहे, तट्ट्यांचं ते सगळे पालवजा आपली ती सगळी घरं होती. अशा वेळेस ते माळ रानावर काम चाललेलं आहे, दिवसभर ते गिट्टीने हे करायचे आणि मग त्यावेळेस धान्य पण नव्हतं. कुठेतरी जाऊन राहिली बाजूच्या गावात जाऊन मिलू वगैरे, ती लाल रंगाची मिलू आणण्यासाठी रांग, तिथे सुद्धा रांग, तिथे जाऊन माझी आई, तिच्याबरोबर मी आपलं पिल्लू हातात तिचं धरलेलं होतं. मिलू आणल्यानंतर घरी रात्री पुन्हा सकाळी उठून दळायचंय आणि दळताना ती गाणी म्हणायची आणि ते संस्कार आहे. तिची गाणी चालायची, काय चालायची, मी लहान आहे, शाळेत नुकताच कुठे जाऊ लागलेलो आहे, सडा सारवण रांगोळीचा परिपाठ, मया दारावरून आहे बुद्ध भगवानाची वाट. बरोबर, असे तिचे गाणे होते. हातात थैली पेटी हमालाच्या डोई, बाळाची मपल्या बदली झाली पुण्याला. कधी कधी तिचं जातं दळतंय, कळलं, बरोबर आहे, जात्यावर दळते, माझं मुंडक म्हणजे डोकं तिच्या मांडीवर आहे आणि बाळाची मपल्या बदली झाली पुण्याला, कळलं. हे मनाची समृद्धी असते. दुबळी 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 मी माया घरी, उभीच राहीन सम्राटाच्या बरोबरी, महादुबळपण उद्या निघून जाईन, सिद्धार्थ माझं बाळ लाख मोलाचं होईल. काय होईल? लाख मोलाचं. तिला काय माहिती आहे मंत्रालयात जाणार आहे पोरगं, काय काय होणार आहे ते,
नंतर राजीनामा देणार,
नंतर राजीनामा देणार, असं बरंच आहे. म्हणजे पिकलं पिकलं, म्हणजे माझ्या आईच्या कविता तर म्हणजे काय म्हणजे बघायलाच नको. पिकलं पिकलं माया बाळाचं बरड बरड बरड, पिकलं पिकलं माया बाळाचं बरड, सव्वा खंडी झाली तिळ, माती लागलं करड. हे ते होत. म्हणजे आता अनेक आहेत, अनेक अनेक विठ्ठलावर तिच्या
उतरवायला पाहिजे सर, उतरवायला पाहिजे त्याला, उतरवायला पाहिजे त्याला.
तुम्ही लिहून घ्या काय सर?
रेशमाई काव्यसंग्रह सांगा.
नाही केलं ते.
रेशमाई काव्यसंग्रह आलाय.
मग मी माझ्या आईच्या त्या कविता ज्या आहेत त्या केल्या, अशा अनेक आहेत. म्हणजे तिच्या सगळ्या विषयावरती कविता आहेत, सगळ्या सगळ्या. म्हणजे मामाया भाचेची कुस्ती लावली जनानं, मामाया भाच्याची कुस्ती लावली जनानं, भाच्याची कवळी शिल लवती घेतली मामानं. आता हे सगळं असे अनेक आहेत. म्हणजे हे मामा भाच्यात असेल तर कुठं चुलत चुलत भाऊ असं वेगळे वेगळे विषयावर अनेक विषय, अनेक अनेक विषय आहेत. अशा माझ्या आईच्या त्या ओव्या त्या जात्यावरती ती दळते आमचं मुंडकं त्याच्यावरती, आणि ही याला म्हणतात सृजनशीलता. माझी आई शेतामध्ये जाताना निंदन खुरपण करताना जी लवणी पडायची आणि जी गाणी म्हणायची त्या काळामध्ये, त्या गाण्याने माझं मन अक्षरशः आजही मी जेव्हा गावाकडे जातो, आजही, आता माझी आई नाही, वडील नाही, परंतु कितीही रात्री कितीही उशिरा जर का मी माझ्या गावाकडे गेलो, साहेब मी गावात नाही जात पहिलं, आजही मी माझ्या शेतामध्ये फिरतो, त्या त्या बांधावर, त्या धुऱ्यावर, त्या झाडाखाली जाऊन बसतो आणि माझ्या आईची गाणी ऐकतो. हे मन सृजनशील आहे. माणसाला सृजनशील बनवणाऱ्या ह्या कथा आणि कविता आहे, म्हणून याला हलक्यात घेऊ नका. तुम्ही ह्या कविता केल्या, पुस्तकात आणल्या, अनेक लोकांच्या कविता, अनेक लोकांची जी काही गीतं असतील किंवा ओव्या असतील त्या काव्य पुस्तकात आलेल्या नाही, परंतु ही प्रतिभा अशीच पुस्तकं आपण द्या. आणि साहित्य विश्व जे आहे ते अतिशय मोठं विश्व आहे. खरं तर समाजाला बदलण्याचं काम साहित्यिकांनीच केलेलं आहे. फ्रेंचची राज्यक्रांती असेल, रशियन राज्यक्रांती असेल, अमेरिकन राज्यक्रांती असेल, ॲरिस्टॉटल असतील, त्याच्यानंतर तुमचे सगळे जे जे म्हणून थॉमस जेफरसन असतील, जी जी माणसं असतील ती सुरुवातीला साहित्यिक आहेत. साहित्य क्षेत्रात साहित्य अगोदर समाजाची माहिती घेतं आणि ते आरशासारखं समाजासमोर ठेवतं. साहित्यिक आणि साहित्य समाजाचा आरसा आहे, तो आपण प्रभावीपणानं मुक्तपणाने मांडा. बऱ्याच वेळा भीड भाड आणि त्याच्या काय म्हणतो आपण दबावामुळं आपण आपल्या भूमिका मांडत नाही. दबावाला बळी पडू नका, निर्भयपणानं मुक्त हस्ते आपण मांडा. आपल्या सगळ्यांचा जो लढा या सगळ्या पुस्तकाचा एक सार आहे, समतेसाठीचा सुरू झालेला आहे. विषमता असल्यामुळे समतेचा आग्रह आहे आणि विषमता इतकी आहे की त्याच्यामुळे समतेची मागणी खूप दाट आहे, खूप जास्त आहे. आणि मला एकच सांगेल, आता मी बोलण्यासारखं खूप आहे परंतु मी आता वाइंड अप करतो. एकच सांगतो, समतामूलक समाज निर्माण करण्यासाठी किंवा व्यवस्था परिवर्तन हा आपला सगळ्यांचा मूल जो आहे, सगळ्यांचा हा एक प्रकारचा अजेंडा आहे. आणि हे जर करायचं असेल तर मी स्वतःची माझी मतप्रणाली तुम्हाला सांगतो, त्याला तीन गोष्टी आपण सगळ्यांनी केल्या पाहिजेत. एक, राजकीय सत्ता समता कधी प्रस्थापित होईल? राजकीय सत्ता, 2 आर्थिक सत्ता आणि 3 ज्ञान सत्ता. या 3 सत्तेमध्ये विषमता असलेल्या समाजातल्या लोकांनी ताबडतोब आपले फळ्या मोडावेत आणि भेदून पुढे यावं. जेव्हा जेव्हा राजकीय सत्ता तुम्हाला मिळत असेल, मिळण्यासाठी काय वाटेल ते करा, राजकीय सत्ता हस्तगत करा. कारण राजकारणात तुम्हाला जी सत्ता मिळाली तर समतामूलक जो काही आहे किंवा समतेचा मार्ग राजकीय सत्तेमुळे सुकर होतो. जर राजकीय सत्ता मिळाली नाही तर आर्थिक प्रबळ व्हा. अर्थकारणामध्ये मोठं झाल्यानंतर तुमच्याकडे विषमतेनं खाली पाहण्याची वेळ येत नाही. आणि एवढं जर करता येत नसेल तर ज्ञान सत्ता तरी ज्ञानी व्हा, प्रचंड ज्ञानी व्हा. आणि ज्ञान जर असेल तर माणूस त्या ज्ञानापुढे झुकतो. आणि म्हणून राजकारणामध्ये तरी अतिशय जे काही लांड्या लबाड्याचं राजकारण करायचं नाही, निर्भय आणि व्यवस्थितपणानं स्टंटबाजीचं राजकारण, दलालीचं राजकारण, बरोबर आहे ना, पैसे खाण्याचं राजकारण आणि राजकारणावर जगण्यासाठी राजकारणावर राजकारण जीवी ज्याला म्हणतो अशी माणसं असतील तर त्यांना बाजूला करा. चांगलं सुंदर राजकारणात पुढे या. अर्थकारणामध्ये तुम्ही नाही मला माहिती आहे, कारण विषमतेचा लढा हा केवळ एका समाजापुरता नाही, सगळ्या समाजामध्ये पसरलेला आहे. काही लोक श्रीमंत आहेत, काही लोक गरीब आहेत. आणि आज तर अशी परिस्थिती आली आहे की सगळेच आता या भागातले जे पाहतोय मी, सगळ्यांना अक्षरशः आर्थिक समानतेसाठी आपल्याला आग्रह धरावा लागणार आहे. जे पुढे गेलेले आहेत त्यांना पुढे जाण्यासाठी बळ देऊया आणि जे मागे पडलेले आहेत त्यांना वरती आणण्यासाठी आपण हात देऊया, खेचून त्यांना पुढे आणूया. राजकीय राजकारण, समाजकारण, अर्थकारण आणि ज्ञानाचं कारण आपण सगळ्यांनी हातात घेऊया. याच्याशिवाय समतेचा मार्ग सुकर होणार नाही. बोलण्यासारखं खूप आहे. मला आपण या ठिकाणी बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल सगळ्या कवी मंडळींचं मी मनापासून आभार मानतो. विशेषतः सुनील, अतिशय विपरीत परिस्थितीत सुद्धा हा तुम्ही कार्यक्रम घेतला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. आणि हा जो कार्यक्रम सगळ्यांनी यशस्वी केला, सगळ्यांचा मी आभार मानतो, अभिनंदन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.